राम राम मंडळी, जय श्रीराम. स्वागत आहे तुमच्या एका नवीन ब्लॉग मध्ये. ब्लॉग म्हणा किंवा व्हिडिओ म्हणा, तर आजचा विषय असा आहे, आपल्या सर्वांना तर माहिती आहे की आपले जे गणपती बाप्पा यांचे आगमन काही दिवसावरती उरलेलं आहे आणि त्यामुळे सर्वीकडे तयारी सुरू झालेली आहे. आणि आपले जे नंदुरबारचे गणपती ते किती फेमस आहे पण सर्वांना माहिती आहे. नंदुरबारचे गणपती वाजंत्री वगैरे सर्व किती फेमस आहे पण सर्वांना माहिती आहे. तर त्यामुळे मला खूप जणांनी सांगितलं की भाऊ गणपतीवरती व्हिडिओ बनव आणि खूप कमेंट पण आलं, त्यामुळे पब्लिकची डिमांड ती तो भाऊ का आना पडा. मी Hemant Chaudhari घेऊन आलोय nandurbar ganpati series, ज्यामध्ये नंदुरबार मधले गणपतीचे कारखाने, त्यानंतर मग गणपती बाप्पांचे आगमन, नंदुरबारची फेमस वाजंत्री, विसर्जन, म्हणजे गणपती बाप्पांची सर्व जे काही रिलेटेड सर्व गोष्टी मी दाखवणार आहे. तर चला तर मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमच्या nandurbar ganpati series मध्ये. तर आज आपण जाणार आहे एका कारखान्यावरती जाणार आहे, तर आपण तिकडे जाऊ आणि त्यानंतर तिथले जे ओनर आहे त्यांच्याशी म्हणजे माहिती वगैरे घेऊ आणि गणपती बाप्पांचे काम कुठपर्यंत झालंय ते जाणून घेऊ. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे नंदुरबार मधला सर्वात प्रसिद्ध कारखाना आणि नंदुरबार मधला सर्वात मोठा कारखाना म्हणजे Omkara Mangal shree Art. हे बघा, तर आता आपण मध्ये जाऊ, त्यानंतर मग इथे जे ओनर आहे त्यांच्याशी आपण भेटू आणि काय प्रश्न वगैरे ते विचारू आणि त्यांच्याशी माहिती जाणून घेऊ आणि गणपती बाप्पांचं काम कुठपर्यंत पोहोचलेलं आहे ते पण आपण त्यांच्याशी माहिती करून घेऊया. चला तर आता आपण मध्ये जाऊया. तर मित्रांनो, आपल्याला रस्ता सापडत नाही, तर आपण इथूनच घरी जाऊया.
बस हवा निकल गई.
तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे Omkara Mangal श्री आर्टचे सर्वे सर्वा काका, नाव सांगून द्या आपलं.
नमस्कार, मी मूर्तिकार नारायण यादव वाघ, कुंभार, नंदुरबार.
तर काका, आपण या कामाची सुरुवात कशी केली होती?
सुरुवात जवळपास दोन हजार वर्षी सुरुवात केली होती आणि सात आठ इंचापासून आपण गणपती बनवायची सुरुवात केली होती. दर वर्षाला सहा इंचापासून तर एक फुटापर्यंत असं वाढत गेलं आणि आता जवळपास तेवीस फुटापर्यंत हे गणपती आपल्या कारखान्यात आहेत.
म्हणजे तुम्ही किती किती वर्षापासून हे काम करताय?
दोन हजार साली दोन हजार साली आज जवळपास पंचवीस वर्ष हे आपल्याला चालू आहे.
दोन हजार साली. आणि आपल्या ह्या ज्या मूर्त्या या कोणत्या कोणत्या राज्यात किंवा शहरात वेगवेगळ्या इकडे जात असतात?
मागणी सोशल मीडियामुळे तर भरपूरच आहे आता. लांब लांबचे मुंबईपासून तर हैदराबादपर्यंत, तिकडं राजस्थान, गुजरात, एम पी सगळ्याच ठिकाणचे फोन होतात. पण वेळेवर बुकिंग करतो आणि वेळेवर बुकिंग बंद करतो, कारण की काम चांगलं देण्यासाठी वेळ असतो तेवढा आम्ही काम आता लोड घेतो.
कसं वाटतं का तुम्हाला हे आपल्या मूर्त्या ज्या आहे, आपल्या कारखान्याचे नाव एवढं वाढलेलं आहे की सर्वेकडून डिमांड होत असते, तर आपल्याला कसं वाटत असतं?
डिमांड तर कामावर होते. आता लहान गणपतीचे मंडळ असतात ते पण आता मोठे गणपती बसवायला लागले आणि दिवसेंदिवस क्रेज हा जास्तच वाढत चालला आहे. प्रत्येक सणाचा क्रेज वाढत चालला आहे. सरकार हिंदूच्या बाजूने सगळे निर्णय घेते, त्याच्यामुळे सणाला अधिक उत्साह येतो आणि त्याच्यामुळे मूर्त्या बनवत असताना आनंद होतो भरपूर.
तर काका, आपण हे जे काम आहे किती महिन्या अगोदर सुरू करतो?
वर्षभर काम चालतं. लहान मूर्त्या ज्या असतात घरगुती मंडळाचे किंवा घरगुती बसवणारे जे मूर्त्या असतात त्याच्यापासून सुरुवात करावी लागते. जवळपास जानेवारीचा म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरपासूनच गणपतीची सुरुवात होते. दिवाळीचा अगोदर लक्ष्म्या, दुर्गादेव्या वगैरे चालू असतात. अशा प्रकारे कामाची सुरुवात असते आपली.
आणि साधारणतः दहा फुटाची मूर्ती बनायला किती वेळ लागतो?
वेळ म्हणजे अगोदर मॉडेल वगैरे तयार करायला वेळ लागतो, तीन चार महिन्याचा अवधी लागतो. त्याच्यानंतर त्याच्यामधून मूर्त्या वगैरे निघतात आणि मग कलरिंग करत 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 सीजन जवळ येते पूर्ण.
आणि सजावट वगैरे पण करून देतात का मूर्तींचे तुम्ही?
ग्राहकाची जशी मागणी असते, ज्या प्रकारची मागणी असते, आता कारागीर पण नवीन नवीन तयार व्हायला लागलेत.
बरोबर आहे.
युवा वर्ग जो आहे सुशिक्षित बेरोजगार तो या सजवण्याच्या याच्यात पडला आहे आणि बऱ्याच प्रकारे रोजगार तो उपलब्ध करतो. म्हणजे असे बरेच कारागीर नवीन नवीन तयार होतात.
आपल्या नंदुरबार मधल्या कोणत्या मोठ्या व्यायामशाळेच्या मूर्त्या सध्या आपल्याकडे बुकिंग आहेत?
मा व्यायामशाळा म्हणजे जवळपास शक्यतो शंभर टक्के व्यायामशाळा आपल्याकडे आले होते, परंतु हां मोठे, परंतु वेळ अभावी आपण बाकीच्यांना देऊ नाही शकलो.
मोठ्या व्यायामशाळा. हां हां.
तरी माळीवाडा आहे, गौरीपुत्र आहे, पवनपुत्र आहे, असे भरपूर व्यायामशाळा आहेत आपल्याकडे.
दोन हजार चोवीस आणि पंचवीस मध्ये काय फरक वाटला का तुम्हाला पीओपी बद्दल, मूर्त्यांच्या रेटमध्ये?
दोन हजार चोवीसमध्ये पी ओ पी बंदीचं थोडं सावट होतं आणि रेट तर जे आहेत आता दोन हजार पंचवीसमध्ये शंभर टक्के पी ओ पी बंदी ती होती ती उठली आहे आणि मूर्तीच्या उंचीला पण निर्बंध होते ते पण शिथिल झाले आहेत सगळे.
हम्म. हम्म.
विसर्जनाची व्यवस्था व्यवस्थित करण्यात येणार आहे शासनाकडून, प्रशासनाकडून. आणि त्याचप्रकारे रेट जे आहेत ते मटेरियल आणि जे आपले कारागीर वर्ग असतो त्यांच्या याच्याने वाढत असतात.
तर काका, मी असं ऐकलं की पीओपी ला परवानगी लेट मिळाल्यामुळे म्हणजे गणपतींचे जे मूर्त्या आहेत त्या कमी बनलेल्या आहे भाऊ.
हो, नऊ तारखेला सुनावणी होती, त्याच्यात पी ओ पीच्या बाजूने रिझल्ट लागला आणि मग त्याच्यानंतर बरेच काही मूर्तिकारांनी सुरुवात केली नवीन कामाची आणि बाकीच्या मूर्तिकारांची सुरुवात होत होती, परंतु ती करायचं का नाही करायचं या संदर्भामध्ये थोड्या गणपती यावेळेस कमी बनलेत आणि जे तयार झालेत त्यांना दिवस रात्र करून कामं करावे लागतात.
तुमच्याकडे पण तो प्रॉब्लेम आलाय का? म्हणजे मूर्त्यांचे शॉर्टेज आहे का बरोबर आहे?
हो, आपल्या कारखान्यात मूर्ती जवळपास दीड महिन्या अगोदरच म्हणजे बंद करण्यात आली होती. जसं शिथिल झालं, पी ओ पीचं आदेश निघाला चालूचा, त्याच्यानंतर पंधरा दिवसात मूर्तीची बुकिंग आपण क्लोज केली डायरेक्ट, म्हणजे जेवढं काम होईल तेवढं काम आपण घेतलं.
हम्म. बरोबर.
आपण
तरी अजून किती वेळ लागेल म्हणजे पूर्ण मूर्ती तयार होण्यासाठी?
अंतिम टप्प्यात काम आलंय, अंतिम टप्प्यात शेवटचे हात धोतर कापडा वगैरे लावून गणपती सज्ज आहेत आपल्या मंडळामध्ये जाण्यासाठी.
बरोबर. तर काका, तुमच्यामध्ये जी कला आहे ती तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीला म्हणजे देणार आहात का?
बिलकुल शंभर टक्के ही कला चोरून शिकायची असते आणि भरपूर येतात, काम करत असताना बघतात आणि शिकतात आणि बाकीची दैवी शक्ती असते, दैवी रिझल्ट असतो तो आप, आप म्हणजे ऑटोमॅटिक डोक्यात परमेश्वरची बुद्धी टाकतो आणि तसा कलाकार तयार होतो.
ते पण. तुम्ही एवढे दिवस बाप्पासोबत राहतात तर तुम्हाला कसं फील होतं? थोडं वेगळं फील होतं का काही?
जबरदस्त आमचं नशीब आहे, त्याच्या चरणी आमची जागा आहे आणि आमचे दिवस रात्र आम्ही ज्याच्या पायाचरणी लोक नतमस्तक होतात अशा गणपतींना आमचा हात लागतो, आमचं मोठं भाग्य आम्ही समजतो.
मूर्ती तयार करत असताना तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रॉब्लेमला फेस करावं लागतं?
प्रॉब्लेम तर सगळ्यात महत्त्वाचा घटक जो आहे तो कारागीर वर्ग आहे. कारागिरांनी जर व्यवस्थित साथ दिली तर सगळेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात आणि त्याच्या मागे बाप्पा आपल्या पाठीशी असतो म्हणून सगळेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होत जातात. प्रॉब्लेम तर वेळेचा जास्त असतो, वेळेवर सगळं काम तयार करणं, कारण की गणपती बसण्याची तारीख एक असते आणि एवढे सगळे गणपती अवघ्या आठ दिवसामध्ये आपल्याला ट्रॉलींवरती किंवा मंडळापर्यंत पोहोचवण्याची ती तयारी असते, ती करावी लागते. त्याच्यामुळे तो एक मोठा प्रॉब्लेम असतो की गणपती वेळेवर तयार करून देणं.
तुम्ही मूर्तीमध्ये अशी कोणती खास गोष्ट म्हणजे कोणती खास शैली टाकतात की लोक तुमच्याकडे येतात, म्हणजे तुम्हाला तुम्हाला जास्त नंदुरबारमध्ये तुमची एवढी डिमांड आहे, बाहेर पण एवढी डिमांड आहे, तर तुम्ही असं काय मूर्तीमध्ये टाकतात की लोकांना एवढी आवडते?
जोपर्यंत मी स्वतः समाधानी होत नाही तोपर्यंत तिचं काम करत असतो.
बापरे. बरोबर. मूर्ती तयार करत असताना म्हणजे पहिले तुम्ही आराखडा किंवा मॉडेल वगैरे कसं पहिले काय करतात, कोणतं काम करतात मूर्ती तयार करतात?
एक इमेजिंग करायची असते की मूर्ती आपल्याला ही अशी म्हणजे एक काल्पनिक परमेश्वर शक्ती असते ती की मूर्ती तयार करण्याच्या अगोदर ती आपल्याला रंग मारलेली दिसते आणि मग त्याच्यामुळे ती तयार करताना थोडी सोपी वाटते की आपल्याला हे करायचं, म्हणजे इमेजिंग पहिलेच करून ठेवतो आपण, त्याच्यामुळे ते थोडं सोपं जातं.
बरोबर. तर काका, आपला एवढा मोठा कारखाना आहे, तर आपण किती लोकांना रोजगार देतात बाप्पाच्या कृपेने?
आता आपल्याकडे महिला वर्ग वगैरे दोन जवळपास पन्नास लोक आणि विथ फॅमिली विथ आमचा परिवार सगळा, बहीण पाहुणे वगैरे हे हेल्पला मदतीला भाचे वगैरे आलेले असतात.
हम्म.
जवळपास साधारणतः वर्षभर काम करणारे पन्नास कारागीर आणि आता सीजनमध्ये सजावट करणारे, गोल्डन मारणारे, अजून हे नवीन कारागीर जे तयार होतात ते हाताला येतात. आता बरेच दगडी काम करणारे पण काही मजूर आपल्याकडे आलेले आहेत शिकायला, लहान पोरं आहेत शाळे वगैरे शिकून आपल्याला ते काम शिकतात.
हा.
त्यांचे जे दगडाचं काम असतं त्याच्यावरती कलर काम कसं करायचं, डोळे कसे काढायचे, ते हात प्रॅक्टिस म्हणून येत असतात. म्हणजे एक प्रकारचं कला शिक्षण प्रशिक्षण ते घ्यायला येत असतात.
परंपरेनुसार आणि ट्रेंडनुसार मूर्तीमध्ये काय बदल झाले?
मूर्तीमध्ये बदल म्हणजे आता मागचं प्रवळ वगैरे ह्या काही गोष्टी त्या बदल झाल्या आहेत. आणि सध्या काही मंडळं अशी आहेत, सगळेच मंडळं नाही, काही मंडळं अशी आहेत की जास्तच उंचीची मागणी करतात आणि विद्रूप जे रौद्र अवतार असतात ना ते गणपतीची मागणी करतात.
हां.
पण ते आपण रौद्र अवतारमध्ये रुद्र अवतार जे म्हणतात त्यांचे केस वगैरे, दात वगैरे, कुठल्या कुठं काहीतरी मोठा हिंसक प्राणी वगैरे असे गणपती आपण तयार करायला टाळाटाळ करतो आणि शक्यतो ते बनवतच नाही.
आणि आपण शाडू माती किंवा मातीची मूर्ती बनवतात का?
शाडू मातीच्या मूर्त्या पण असतात, दोन फुटापर्यंत असतात त्या, परंतु शाडू मातीच्या मूर्त्या या ठेवायला, बनवायला किंवा ट्रान्सपोर्टिंगला थोडासा अवघड भाग असतो, त्याच्यामुळे त्याची मागणी असूनही थोड्या कमी प्रमाणात बनवाव्या लागतात आणि ती खंडित झाली तर ग्राहक वर्ग नाराज होतो. त्याच्यामुळे जो पहिल्या वर्षी घेतो तो दुसऱ्या वर्षी प्लास्टरची मूर्ती घ्यायला परत प्रवृत्त होतो.
आणि आपलं कारखाना अजून कुठं कुठं आहे? म्हणजे आपल्या गावात पण आहे वाटतं एक.
गावात कारखाने आपले जुने कारखाने आहेत ते चालूच आहेत. तिथं सात इंचापासून गणपतीचे वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत. एक सात इंचापासून तर दोन फुटापर्यंतची आहे एक बिल्डिंग. त्याच्यानंतर मग दुसरा कारखाना आहे तिथं तीन फुटापासून तर चार फुटापर्यंत आहे, पाच फुटापासून सात फुटापर्यंतचा एक आहे. सात फुटापासून वरतीचे कारखाने गणपती जे आहेत ते ह्या आपल्या नंदुरबारच्या राजपूत पेट्रोल पंपच्या मागे सहारा टाउन रोडला आपला तिथं मोठा वर्कशॉप आहे नंदुरबार.
आणि आता पीओपी निसर्गासाठी हानिकारक आहे का नाही?
वास्तविक पी ओ पी म्हणजे एक प्रकारची मातीचे राजस्थानमधून किंवा जिप्सन वगैरे समुद्रापासून जे तयार होतं ते ती एक मातीचे. पी ओ पी हे शक्यतो सगळ्यात उत्तम पर्याय मूर्तिकारांसाठी आहे. शाडू मातीमध्ये आठ घटक जास्त आहेत जे पर्यावरणाला हानिकारक आहेत. आम्ही मूर्तिकार आहेत, आम्हाला मातीही चालते, पी ओ पीही चालते, आम्ही लगद्याची तयार करतो. लगदा पाच हजार पट हानिकारक आहे, म्हणून आम्ही देताना सांगतो की बा जर तुम्ही पर्यावरणपूरकच मागत असणार तर पी ओ पीची मूर्ती घ्या, जेणेकरून ती पाण्यात टाकल्यानंतर जशीच्या तशी बाहेर निघते किंवा तिचं कणांमध्ये रूपांतर होऊन ती परत वाळूत मिक्स होते. आणि शाडू माती जी आहे ती जमिनीच्या आत बसते. शास्त्रज्ञांनी सांगितलंय की ती पाणीला आतमध्ये जिरू देत नाही, त्याच्यामुळे पी ओ पी हा पर्यावरणासाठी पूरकच आम्ही समजतो, असं आमचा समज आहे.
तर काका धन्यवाद आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल. आणि परत एकदा आपल्या एक कारखान्याचे नाव, ॲड्रेस आणि मोबाईल नंबर सांगून द्या.
Omkara Mangal shree Art नंदुरबार तुम्ही सर्च करू शकता यूट्यूबला वगैरे, आणि इंस्टाला पण आहे मंगल श्री आर्ट नंदुरबार म्हणून.
इन्स्टाला पण पेज आहे काकांचं,
आणि सगळ्याच प्रकारचे लहान मोठे गणपती, देवी दुर्गा देवी, लक्ष्मी वगैरे आपण तयार करतो. तर या भेट द्या कारखान्याला. धन्यवाद.
ॲड्रेस सांगून द्या काका.
नंदुरबार देसाईपुरा कुंभार गल्लीमध्ये आपला एक वर्कशॉप तिथं ऑफिस आहे. त्याच्यानंतर मोठा वर्कशॉपचा जो पत्ता आहे धुळे चौफुलीपासून राजपूत पेट्रोल पंप तिथून Sahara town road T V S शोरूमच्या मागे नंदुरबार, बेचाळीस चोपन्न बारा पिनकोड नंबर. माझा नंबर आहे nine eight two three four three six zero zero one.
तर मित्रांनो नक्की भेट द्या आणि सर्व प्रकारच्या मूर्त्या काकांकडे अवेलेबल आहे आणि लहान मूर्त्या पाहिजे असेल घरासाठी त्या पण अवेलेबल आहे. आणि त्यांचा जो कारखाना आहे तो लहान तो गावात आहे, हा इथं मोठा वर्कशॉप आहे. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर, त्यानंतर मग ॲड्रेस वगैरे सर्व देऊन देईल, CONTACT नंबर. काकांना लवकरात लवकर CONTACT करा. आणि मूर्त्या त्या एकदम गजब मूर्त्या बनवता काका, पूर्ण नंदुरबार माहिती आहे, म्हणजे तुम्ही कुठं पण विचारून घ्या. आबांच्या कारखाना कुठे तुम्हाला लगेच सांगून देईल कोणी, गावातला पण कारखाना आणि इथला पण कारखाना लगेच तोंडी पाठे पत्ता लोकांच्या इथं.
आबा टोपण नाव आहे माझं.
आबा टोपण नाव आहे काकांचं, आबा वाघ.
हां,
तर आता मी तुम्हाला पूर्ण मूर्त्या दाखवतो इथं, म्हणजे फिनिशिंग वर कुठपर्यंत झाली. चला तर मग पूर्ण मूर्ती दाखवतो. धन्यवाद काका.
ओके. गणपती बाप्पा मोरया.
मोरया, गणपती बाप्पा. तर मित्रांनो आपल्यासोबत आहे मूर्तिकार इथलेच आहे आपल्या Omkara Mangal श्री आर्टचे. तर तुम्हाला पहिले तुमचं नाव सांगून द्या का,
सचिन शामराव सोनवणे, Omkara Mangal श्री Art आमच्या कारखान्याचं नाव आहे.
आणि तुम्हाला कसं वाटतं म्हणजे मूर्ती वगैरे काढताना तुमचे अनुभव काय, म्हणजे किती वर्षापासून तुम्ही हे करताय?
तरी मला या याच्यामध्ये जरी पंधरा वर्षाच्या वर झाले तरी लहान मूर्तीपासून म्हणजे एक फुटापासून तर एकवीस फुटापर्यंत ही मूर्त्या बनवतो आम्ही. तरी सध्या म्हणजे लहानमध्येच आम्ही शिकलो, आता मोठ्या मूर्त्यामध्ये आम्ही कमीत कमी पाच वर्ष झाले आम्हाला एकवीस फुटापर्यंत भेटलो.
तर मूर्तींचे म्हणजे मूर्ती बनवत असताना तुम्हाला काही प्रॉब्लेम वगैरे येतात का, काही फेस करावं लागतात का?
म्हणजे प्रॉब्लेम ते भरपूर येतात, पण कसं आहे, बाप्पा आहे, बाप्पा सांभाळून घेतो सर्व, त्याच्यामुळे काय वाटत नाही आम्हाला. वर्षभर त्याच्यात असतो, त्याच्यात त्याच्यात खेळतो आम्ही, म्हणून आम्हाला काय वाटत नाही त्याच्यामध्ये.
आणि आपण गावातल्या कारखान्यामध्ये पण राहतात का तुम्ही?
नाही, आपलं स्वतःच्याच आहे ना. हां, स्वतःच्याच आहे आपल्या.
इथं राहता का तुम्ही? काय सांगायचं तुम्हाला, बस का?
नाही, काय नाही.
ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. <laughs> अजून काही?
खूप आले मारत नाही.
हा ना. तर मित्रांनो माझा मित्र आहे, म्हणजे शाळेतला मित्र आहे, तो पण इथं गण म्हणजे तो पण मूर्तिकार आहे आणि त्यांना गणपती बाप्पांचे म्हणजे डोळे वगैरे, त्यानंतर सुंडवर जो टीका वगैरे असतो तो काढत असतो. तर शिवम, तुला कसं वाटतं म्हणजे मूर्तीचं काम करताना?
मी लहानपणापासून अ, कारखाना कारखान्यावर घर होतं, मग अ, कारखान्यात जायचो बघण्यासाठी, खूप डोळे कसे काढता भाऊ. मग त्यानंतर अ, शिकलो कारखान्यात, मला शिकायला भेटलं. मग त्यानंतर मी कलाकार बनलो. कलाकार नंतर डोळे साकार केले मी. हे बघा.
तर मित्रांनो आम्ही शाळेत पण म्हणजे सोबत ड्रॉइंग वगैरे करायचो आणि त्याला ड्रॉइंग मध्ये खूप आवड होती, त्यामुळे तो इथं म्हणजे आर्ट काढू शकतो. म्हणजे ड्रॉइंग वगैरे पण खूप आवडते ना, क्लास वगैरे त्याच्या एक नंबर यायच्या, म्हणजे एक नंबर ड्रॉइंग काढत होतो पण त्यामुळे तो पूर्ण डोळे वगैरे एकदम व्यवस्थित काढतो. मी तुम्हाला दाखवतो त्या नमुना कसा काढलाय त्याने. तर मित्रांनो आता शिवम आपल्याला म्हणजे पूर्ण कारखान्यामध्ये ज्या ज्या मूर्त्या आहे म्हणजे कोणत्या कोणत्या नंदुरबारमधल्या कोणत्या मोठ्या व्यायामशाळेच्या मूर्त्या आहेत त्या दाखवणार आहे. चला तर मग कोणती पहिले?
माझ्यावाला हा ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे, तिकड.
ती पहिले बघून घ्या, मोठा आवडते.
सो मित्रांनो ही मोठा मारुतीची मूर्ती बघा.
चला आता आपण पुढे बघू. आता इकडून घेऊ का?
ही मारवाड्याची.
ठीक आहे.
हा.
तर मित्रांनो आता ही मायवाड्याची मूर्ती आहे. काम बाकी आहे अजून. अजून कोणती?
धुळ्यातली.
धुळ्याच्या कोणत्या?
ते काय माहिती.
सो मित्रांनो ही बघा ही धुळ्याची मूर्ती आहे. कोणतरी व्हिडिओ टाकला होता ना काय तू करत होता असो काल
अरे बाहेरला ते टाकला होता, काय म्हणतात?
भारी व्हिडिओ ना रे.
माऊलीवाल्याकडे बी करतो ना. हा, माऊली. तरी आपण काढून घेणार.
सो मित्रांनो हा जो टीका आहे मी तुम्हाला दाखवला, आपला शुभमनेच काढलेला आहे. एकदम एक नंबर टीका वगैरे काढतो, डोळे पण एकदम भारी काढतो, काय विषय नाही. <laughs>
जास्त
ऐकत नाही यार शुभम. तर मित्रांनो बाकीच्या मूर्त्या ज्या आहे त्या सिक्रेट आहे, म्हणजे कोणाला सांगितलेलं नाही, त्यामुळे आपण दाखवू शकत नाही. म्हणजे नंदुरबारमधल्या ज्या मूर्त्या आहेत त्या थोड्या सिक्रेट आहे, त्यामुळे आपण काही जास्त दाखवू शकत नाही मूर्त्या नंदुरबारच्या व्यायामशाळेच्या. बाकी आपण सर्व दाखवू शकतो, काय हरकत नाही, पण नंदुरबारमधल्या काही जास्त दाखवू शकत नाही. बाकी आपण दोन बघितला नंदुरबारमधल्या, मोठा मारुती व्यायामशाळा आणि एक मायवाडा. बाकी अजून बघू आपण कोणत्या भेटतात आपल्याला. तर मित्रांनो आता मी त्या ज्या मूर्त्या तयार झालेल्या आहे, म्हणजे ज्या रेडी काम चालू आहे ते दाखवतो मी कसं काम चालू आहे आणि कोणत्या कोणत्या मूर्त्या इथं. तर सर्वप्रथम इथं इथे बघा ही महादेवची मूर्ती महादेवच्या स्वरूपामध्ये. सो मित्रांनो हा बघा हा जो आहे हा इकडं म्हणजे साच्या याच्यामध्ये आता गणपती बाप्पा जो गदा राहतो तो बनवता इकडं. तर कसं काय करता भाऊ, जरा सांगा मला माहिती दे थोडीशी.
माहिती दे.
काय काय करता आता, काय करशील?
काय नाही भाऊ, माल बनवून घ्यायचे, साचा राहतात, साच्यात पहिले सोल्युशन सोल्युशन मारायच्या, गदा काढायच्या राहिला तर आपल्याला माल बनवून घ्यायचा, मस्त पेज मारायच्या, सुकू द्यायच्या, सुकल्यानंतर नटन नुटं खोलून घ्यायच्या. साचा पूर्ण साच्यामध्ये पूर्ण कडक होऊन गेला का माल, साचा खोलून घ्यायच्या, आपोआप तयार होऊन जातात.
आणि मूर्त्या पण अशाच तयार करतात का मग?
मूर्त्या पण असं तयार करतात. सर्व प्रकारच्या साचा राहतं, फायबर साचा राहतं, लब्बर साचा राहतं.
आणि तो किती वर्षापासून हे काम करतोय?
मला तर दोन वर्ष झाले भाऊ.
तर म्हणजे प- तो हे मूर्त्यांच्या साचा वगैरेच काढतो का अजून काय काम करतो?
नाही, साच्याचे काम राहतं आपल्याला, हात होतं काढायच्या साच्यांच्या, मॉडेल बिटल सगळं.
आणि कलर काम पण करतो का तू?
नाही नाही, कलर कामांच्या सगळ्यांच्या अलग अलग राहतं काम. आता माझे साच्या का सुच्यामधून काढायचं राहतं, कलरचे काम अलग अलग राहतं सगळ्यांचं काम.
तर मित्रांनो, सर्वांचे काम इथं वेगवेगळे, म्हणजे सर्वांचे डिपार्टमेंट वेगवेगळे. या भाऊचे काम आहे इथं आता साच्यामधून अं, मूर्ती वगैरे किंवा मूर्ती वगैरे किंवा जे पण आहे अं, गदा वगैरे सर्व काढणं. तर धन्यवाद भाऊ. ए, बाकी जाऊ दे रे, राहू दे रे.
पण येणार पण अरे मला मग काम नाही पण रे
तू कोणतं काम पकडे नका टेन्शन दे ना बोल ना, बोल ना, तू बोल ना.
ती बघ चाललं मग ती बघ सांगत. चला बरं काका, आपले पालक बांधायला आणि येस ना, चल ना, मला आता काम करता ते.
सो मित्रांनो, हा पण माझा मित्र आहे. ये रे तू, ये ना रे, तू टेन्शन ना. तर मित्रांनो, हा पण माझा मित्र आहे दर्शन, दर्शन भाऊ. तो पण इथं अं, मूर्तिकार आहे. तो पण कलर काम करतो ना तू?
हा, कलर काम.
तर हा पण इथं कलर काम करतो.
फक्त कलर काम आहे.
कलर काम येतो भाऊला, व्यवस्थित काढतो. तर दाखव थोडं काय करतो तू आम्हाला पण.
हे भाऊ, याच्या बॅकग्राऊंड जे मारलेलं आहे ब्लॅक, हे मी मी मारलेलं आहे.
हे बघा, जे
याच्यावरती जे काम केलं ते दुसऱ्या भाऊने केलेलं आहे.
ब्लॅक बॅकग्राऊंड म्हणजे भाऊ नॉर्मल कलर काम करतो, काय विषय नाहीये.
आणि आता हे सर्व आहे मूर्तीचे मुकुट आहे, हे मुकुट सर्व करणे मी मारलेले.
मूर्ती वगैरे बघा, अं, हे मूर्तींचे जे मुकुट वगैरे तुम्हाला मी दाखवतो, ते पण त्या भाऊने तिथं कलर केलेला आहे. अजून आपण बघू. ते घरची मूर्ती का? हम्म. तर मित्रांनो, ही शुभमच्या घरची मूर्ती त्याने स्वतः बनवलेली आहे. पूर्ण आता इथं कलर काम सुरू आहे व्यवस्थित. माझ्या तो मित्र शुभम तो गेला घरी, घरी गेला तो शुभम. बाकी इथं इथं पूर्ण कलर काम व्यवस्थित सुरू आहे. तर किती दिवसात अं, पूर्ण होऊन जाईल भाऊ काम?
हे येता या हप्त्यामध्ये पूर्ण कंप्लीट होणार.
म्हणजे की या आठवड्यापर्यंत पूर्ण काम कंप्लीट होऊन जाईल.
हां.
म्हणजे कारण की जास्त दिवस बाकी नाही, फक्त काही दहा बारा दिवस बाकी असतील आपल्या गणपती बाप्पांना.